पावसाळा सुरू झाला की खानापूरच्या जंगलकाठच्या लोकांचं जीवन अक्षरशः देवाच्या दयेवरच अवलंबून राहतं. खानापूर परिसरात सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे येथील नागरिक हैराण झालेत. डोंगर कड्यांमध्ये अडकून पडलेले गावकरी हाल अपेष्टा सहन करत आहेत. आजारी रुग्णाला प्रेतासारखं खांद्यावर वाहून नेण्याची दीनअवस्था खानापूरच्या जंगलकाठच्या लोकांवर ओढवली आहे. खानापूर तालुक्यातील कोंगाळ गावातील वेणकट गावकर यांची प्रकृती गंभीर बिघडल्याने ग्रामस्थांनी त्यांना चटईवर बसवून तब्बल आठ किलोमीटर अंतर चालत नेले. पांढरी नदी आणि बंडुरी नाल्यावर असलेल्या लाकडी पुलावरून चटई उचलून नेण्यात आले. सुमारे आठ किलोमीटर पायी प्रवास करून मुख्य रस्त्यापर्यंत आणल्यानंतर तेथून वाहनाने वेणकट यांना खासगी रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले आहेत.
वरनं यावं, वरनं वरच्या साईडने यावं, वरच्या साईडने यावं, काय प्रॉब्लेम नाही, वरच्या साईडने यावं.
इकडे डाव्याकडे धरून चला.
चौकाशी व्हा, गडबड करू नका. म्हणजे एवढ्या दूर आणलं तर गडबड करू नका पाच मिनिटासाठी. साईडने जरा ग्रीप होत ग्रीप होत आहे, साईडने जरा सुळसुळीत आहे. एवढं तर हॅम बाळवी आहे. चला
एकदम शिस्तीत.
पोच ना, सरळ कर जरा. हे आडवी खाटी बांधूया, आडवी खाटी. हा चौका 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 जरा जायचंय, मस्करी करू नका. मी म्हणलं आडवी खाटी अशी बांधल्या बरी अंकुश.
पावसाळा सुरू झाला की खानापूरच्या जंगलकाठच्या लोकांची अवस्था देवाच्या दयेवर अवलंबून राहते. पावसाळ्यामध्ये एसी रूममध्ये बसून प्रशासन करणाऱ्या नेते आणि अधिकाऱ्यांना खानापूरच्या जनतेचा आक्रोश नेमका कधी ऐकू येणार असा प्रश्न लोक विचारत आहेत. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.